सर, आपलं पहिलं नाव सांगा.
तर माझं नाव सचिन चव्हाण आहे, सचिन चव्हाण.
सर, गेल्या अनेक वर्षापासून आपण इथे मसाले बनवता. उन्हाळ्याचा हे वाढलं ना की मसाल्याचं जे काय ते प्रमाण वाढतं, लोक येतात. त्या संदर्भात म्हणजे काय माहिती सांगणार, आपल्याकडे कशा प्रकारे मसाले बनवतात, लोकांची कशा प्रकारे मसाल्याला पसंती आहे?
आमच्या ते जानेवारी ते मेपर्यंत आपला सीझन असतो मिरचीचा. त्या काळामध्ये आपले ते 30 प्रकारचे आम्ही मसाले बनवतो. मालवणी मसाला, कोकणी मसाला, घरगुती, घाटी, कोल्हापुरी, गरम मसाला या प्रकारे सर्व मसाले बनवतो आम्ही. यावेळी 6 महिन्यामध्ये जे कस्टमर येतात ते एका वर्षाचा मसाला बनवतात. एका वर्षाचा मसाला बनवतात ते एक साथ 5 किलो, 10 किलो या 6 महिन्यामध्ये. बाकी ते 6 महिने असतात, 2-3 महिने रेग्युलर कस्टमर चालू असतात ते. बाकी आपला एप्रिल, मार्च एप्रिलमध्ये फुल गर्दी असते ते मसाला बनवायला.
घरगुती मसाले बनवायला लोक देखील मसाले घेऊन किती प्रमाणात तरी साधारणतः मसाल्याची लोक तुमच्याकडे घेऊन येतात बनवण्यासाठी?
ते आमच्याकडे इकडे येतात, ते आम्हाला सांगतात आम्हाला एवढा 10 किलो मसाला बनवायचा आहे. त्याप्रमाणे मिरची आम्ही घेऊन त्यामुळे सर्व 30 प्रकारचे गरम मसाला टाकून मसाला तयार त्यांना करून देतो.
आता त्या नवीन याच्यामध्ये आपण पाहू शकतो की रेडीमेड मसाले देखील मिळायला आता सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे काही लोक, बरेच लोक घरगुती मसाल्याला थोडंसं
ते कस्टमरला ते सांगू शकतो की रेडीमेडमध्ये तुम्हाला एका किलो मिरचीमध्ये पाव किलो गरम मसाला भेटेल आणि तुम्ही बनवून घेतला तर एका मिरचीमध्ये अर्धा किलो गरम मसाला भेटणार. मसाला प्रमाण जास्त आहे तर बनवून घेतला तर रेडीमेडमध्ये तुम्हाला स्वस्त भेटणार, पण गरम मसाला कमी भेटणार.
साधारण एखादा मसाला बनवण्यासाठी किती वेळ लागतो, नेमकं कशा प्रकारे बनवला जातो तो मसाला?
साधारण ते 10 किलो मसाला बनवायला एका म्हणजे 1 तास लागतो आम्हाला.
आणि काय भाव काय असतो मसाल्याचा, म्हणजे आपल्या उन्हाळ्याच्या दरम्यान आणि बाकी इतर दिवस?
उन्हाळ्यामध्ये आपले थोडे रेट वाढले असतात मिरचीचे, सीझनमुळे वाढवतात व्यापारी लोक. बाकी नंतर ऑफ सीझनमध्ये थोडा भाव कमी होतो.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात मसाल्यासाठी, म्हणजे कशा असतात?
ते काश्मीरी, लवंगी, बेडगी, पांडी, सेलम या प्रकारची मिरची वापरली जातात मसाल्यामध्ये. 5 प्रकारची मिरची वापरली जातात.
कुठल्या मिरचीचा कुठल्या मसाल्यासाठी उपयोग जास्त होतो किंवा?
लवंगी मिरची आपली तिखट असते, ती जास्त प्रमाणात वापरली जाते लवंगी मिरची.
लोक कस्टमर तिखट मसाला हवा लागतो, तेव्हा लवंगी जास्त मिरची वापरतो आणि बेडगी काश्मीरी कलरसाठी वापरतो, चवीसाठी.
लोकांचा प्रतिसाद कसा असतो मसाला घेण्यासाठी? कारण की आता रेडीमेड मसाले मिळतात, तर लोकांनी घेण्यासाठी जास्त
काय नाही, आपल्या मार्च, एप्रिल, मे मध्ये आपल्या आहे तेवढी गर्दी होते इथे. लोक येतात, लांबून येतात. वाशी, पनवेल, विरारवरून लोक इथे मसाला बनवा येतात. त्यांना आपले सवय झाले मसाल्याची बनवायची इथे, ते इथंच बनवतो मसाला.
मिरचीचा भाव कुठेतरी कमी जास्त होत असतो का? म्हणजे बाकीच्या दिवशी असतील किंवा आता गरमीच्या सुद्धा मसाला बनवतात त्यावेळी?
आता सध्या मिरचीचा भाव कमी झालेला आहे थोडाफार, पण ते क्वालिटीवरती असते मिरचीच्या. जे भाव कमी वाटतो, लवंगी मिरची भाव कमी झाला आहे, तर क्वालिटी जरा कमी येणार त्याची, टेस्टला चवीला कमी येणार. एक नंबर क्वालिटी असेल, तिखट झणझणीत, तिखट मिरची जास्त भाव आहे.
काय भाव असेल साधारणतः म्हणजे?
तर 360 रुपये किलो लवंगी मिरची आहे, एक नंबर क्वालिटी आपली, चवीला झणझणीत तिखट.
म्हणजे उन्हाळ्याच्या दरम्यान 360 आणि बाकी मिरची?
बाकी तर 200-250 रुपये किलोपर्यंत होते.
म्हणजे सध्या उन्हाळ्यामध्ये आपण बघू शकतो तर मसाल्यामुळे महाग पडतो.
महाग पडते.
नागरिकांना काय आव्हान आहे या?
मी नागरिकांना हे सांगू शकतो की तुम्ही रेडीमेड मसाले घेण्यापेक्षा चव्हाण मसाला स्टोअर, दुकान नंबर 2, लालबागमध्ये भेट द्या. स्वतःहून तुम्ही फोनवरती ऑर्डर देऊ शकता, मी घरपोच मसाले देतो म्हणून.
ताई, आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव राजश्री मोहन टाकळे.
ताई, तुम्ही कुठे राहायला, म्हणजे आता मसाला घेता?
मी गिरगाव कुंभारवाडा राहायला.
तुम्ही गिरगाववरनं मसाला घ्यायला इथपर्यंत आला आहे, तर नेमकं किती मसाला घेताय?
मसाला आम्ही वर्षाच्या 12 महिने इथेच करतो. घरी मसाला केलेल्याला चव लागत नाही आणि डस्टबिनवर मसाला केलेला चांगला असतो आणि आम्ही विकतचा मसाला तर कधी आणत पण नाही.
आत्ताच्या नवीन याच्यामध्ये बघू शकतो आपण, रेडीमेड मसाला मिळतो, तरी सुद्धा तुम्ही मसाला घरगुती
पण रेडीमेड मसाल्याला चव नसते आणि डस्टबिनवर मसाला करतो तेव्हा चव असते. आणि ह्या इथे आम्ही वर्षाच्या 12 महिने इथेच मसाला करतो.
कुठला कुठला मसाला तुम्ही घेता, तिथे बनवता?
घाटी मसाला बनवतो, कोकणी मसाला बनवतो, मालवणी बनवतो.
त्याबरोबर ताई, ज्या प्रकारे फक्त उन्हाळ्याच्या दरम्यान मिरच्यांना भाव देखील जास्त वाढतो, तर कुठेतरी कमी जास्त असं मसाला घेण्याची आवड कमी होतो का आवक आपली?
नाही, असतं, कमी जास्त होतो, पण काय करणार आता, महागाई झाल्यानंतर आपण काय बोलू शकत नाही ना, बरोबर आहे ना?
तर तरी महागाई असून सुद्धा आपल्याला मसाला
मसाला करणं गरजेचं आहे.
तरी कुठल्या कुठल्या मिरच्या तुम्ही आता आणल्या, कुठल्या कुठल्या मिरच्या आणल्या?
आता मी काश्मीरी आणली, बेडगी आणली, परत लवंगी आणली, तेजा आणली, चार मिरच्यांचे प्रकार आणले.
तरी किती किलोपर्यंत असेल काय, किती किलोचा असेल साधारण मिरच्या?
माझा आता मसाला मी 6 किलो मिरच्या आणल्या. आता होणार 7.5 किलोचा मसाला होईल माझा.
तर लोकांना तुम्ही काय याच्या मसाल्या संदर्भात काही आवाहन कराल का? म्हणजे की जसं आता घरगुती मसाले आणि रेडीमेड मसाल्या संदर्भात काही असं?
आम्ही सगळ्यांनाच सांगतो, आम्हाला ते विकतचा मसाला तर आवडतच आहे आणि बाकीचे पण सगळे आहेत ना, विकतचा मसाला जेव्हा संपेल ना आपल्या घरातला, तेव्हा एखादा किलो आम्ही आणतो, नाही तर आम्ही बनवतोच मसाला.
ताई, ताई, तुमचं नाव सांगा.
राजश्री आव्हाड, मी ठाण्यावरून आले.
कुठून आले? ताई, ठाण्यावरून तुम्ही इथे लालबागला मसाला घ्यायला आला आहे, नेमकं कारण काय आहे?
हां. इकडे छान मिळतो मसाला आणि म्हणजे जसा हवा तसा आम्हाला ज्या पद्धतीने करायचा वगैरे आणि आमच्या डोळ्यासमोरच सगळं भाजतात वगैरे, सगळं व्यवस्थित आमच्यासमोर निवडलेली मिरची असते कोरड आणि इथे वाळवण्याची सोय वगैरे पण आहे. जे घरी आम्ही मसाला घेऊन 4-5 दिवस घालवणार, एक दिवसात इथे होतो, म्हणून आम्हाला आवडलं इथे यायला. आणि आणि किमतीत पण बराचसा फरक जाणवला मला इथे.
तर हा, बोला. रेडीमेड मसाला सुद्धा मिळतो ताई बाजारामध्ये आता.
हां.
सुद्धा आपण घरगुती मसाल्याचा वापर करता?
नाही, मिळतात असं काही नाही आहे, पण रेडीमेडचं कसं आहे, आता आम्हाला लवंग मिरी जरा जास्त हवे, तिखटपणा जास्त हवा, तर आम्ही आमच्या सोयीने जेवढं पाहिजे तेवढं घेऊन घेतो ना. रेडीमेडचं तसं नसतं, ते लिस्टप्रमाणे जसं घेणार 30 ग्रॅम, 50 ग्रॅम, आम्हाला तसं नको म्हणून. आणि काही दिवसांनी त्याचा कलर पण थोडा कमी होत जातो, याचा वर्षभर चांगला टिकतो.
घरगुती मसाला हा वर्षभर देखील चालतो आणि चांगला.
हां, चांगला चालतो वर्षभर.
तुम्ही आता कुठला कुठला मसाला बनवण्यासाठी आला?
आता मी खानदेशी मसाला असतो आमचा आणि मिरची लाल तिखट आणि धणे जिरे पूड ते पण बनवता येते ते.
आणि मग मिरचीचा भाव वाढतो उन्हाळ्यामध्ये, त्याचे मसाले बनवून लोक पण वाढतात, तर तुमचं आपल्याला असं वाटतं का की भाव वाढल्यामुळे तुम्ही कमी मसाला घेऊन?
हां. नाही, असं काही नाही, उलट गृहिणींना हा परवडतो. रेडीमेड उलट महाग मिळतो. आता विकत घेऊन आपण किलोची मिरची ती दळून थोडी वाढते ना, या विकतचं कमी पडतो, रेडीमेड महाग पडते उलट. आणि ही कमी भावात आणि चांगलं, थोडा त्रास होतो पण ठीक आहे ना, एका दिवसात होऊन जातं. तिथे 4-5 दिवस लागतात, तिथे एका दिवसात होतं, तर चांगलं आहे. ठीक आहे.
ताई, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
राजेश्री टिबरेवाला.
तुम्ही कुठून आलात ताई मसाला घ्यायला?
वरली.
बरोबर, मसाला घ्यायला आला तर पण काय कारण आहे घरगुती मसाल्याच्या बाजूचे इथे थांबून घरगुती मसाले बनवून घेता?
आम्हाला घरगुतीच आवडतो, पॅकेटचं नाही, मिक्स असते त्याच्यात. घरगुती आपलं मिरची घेऊन डोळ्यासमोर आपण आपल्या हिशोबाने निवडतो मिरची.
किती वर्षापासून मसाले घेताय तुम्ही आणि बनवताय?
झाले, खूप वर्ष झाली.
तर मिरच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे कुठल्या कुठल्या मिरच्याचा वापर केला जातो किंवा जास्त कुठल्या मिरच्याचा वापर मसाला चांगला असेल वाटतं तुम्हाला?
मिरच्या तर काश्मीरी मिरची, बेडकी मिरची चांगली आहे आणि तिखट पाहिजे मग तिखट जेवढी आपल्याला हवं असेल तेवढी तिखट मिरची द्यायची.
आणि जो समजा भाव जर वाढले, उन्हाळ्याच्या दरम्यान भाव वाढतात मिरच्यांचे, पण कमी मसाला घेऊन किंवा
त्याला काही हे नाही आहे, भाव किती वाढला तरी मसाला पाहिजे, जेवण तर पाहिजेच आणि जेवणात मसाल्याशिवाय तर काहीच होत नाही.
अपना नाम बताइए सबसे पहले.
हेमलता बंखाले.
आप तो कितने साल से मसाले ले रहे थे आप?
तो शुरू से ही मतलब बनाते ही, रेडीमेड नहीं लेते कभी मसाला।
क्यों, मतलब ये लेने का कुछ कारण कुछ जान सकते हैं कि?
उसमें भेड़ चढ़ आता है तो रेडीमेड नहीं लेते, अपने हाथ से लेने का और बनाने का अपना।
ये जो बनाते मसाले कैसे बनाते, आपको कुछ अंदाजा है मतलब?
हम लोग गुजराती है तो अलग अलग ही बनाते, सब मिक्स नहीं बनाते। हल्दी पाउडर, धनिया पाउडर, लाल मसाला सब अलग अलग बनाते।
आप कैसा मसाला बनाते, कौन सा कौन सा मसाला बनाते बनाने के लिए आप?
बनाने का सब मसाला, धनिया पाउडर बनाते, हल्दी पाउडर बनाते, लाल मिर्ची सब अलग अलग बनाते, एक साथ में नहीं बनाते।
तो आप जैसे आपने जैसा आप गुजराती हो, गुजराती का मसाला कुछ अलग रहता है?
नहीं, सेपरेट रहते हैं। इन लोग को मराठी लोग ऐसे सब इकट्ठा करते हैं ना सब, वैसे नहीं करते।
हाँ।
गरम मसाला अलग, चाय का मसाला अलग, धनिया पाउडर अलग, सब सेपरेट रहता है, एक एक अलग अलग।
तो इसमें लाल मिर्च का भी मतलब मिर्ची का भी मसाला रहेगा अलग अलग सब अलग अलग।
लाल मिर्ची, हाँ, लाल लाल मिर्ची में बेडगी डालते हैं, काश्मीरी डालते हैं, थोड़ा तीखा डालते हैं और तीन मिक्स करके बनाते हैं।
और गर्मी के सीजन में मिर्ची का भाव कभी कभी ज़्यादा हो जाता है तो आपको मसाला कम लेने का लगता है, ऐसा लगता है कम लो मसाला?
नहीं, सीजन के हिसाब से अभी सीजन है तो थोड़ा भाव तो रहेगा ना। अभी नया मसाला तो पूरे साल का बनाएंगे तो।
तो वो क्या आह्वान करोगे? तो मतलब रेडीमेड मसाले से अच्छा घरगुती मसाला इसलिए बेस्ट है।
यही अच्छा है ना, घर का तो ही अच्छा है ना, रेडीमेड तो अच्छा नहीं।